निघालो निघालो, थोडं शांत बस, 2च मिनिटं. थांब ना, भाऊ आहे, सपोर्ट करा लागतंय. थांब थोडसा.
मी उषा खटे, OBC मोर्चा जिल्हाध्यक्ष. आज आम्ही सन्माननीय मदनभाऊ येरावार तसेच जिल्हाध्यक्ष तारेंद्रभाऊ बोर्डे आणि OBC मोर्चाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर शिरभाते यांच्या नेतृत्वामध्ये OBC महिला आघाडीकडून एक निषेध व्यक्त करत आहोत ममता बॅनर्जी यांच्या विरोधात. ममता बॅनर्जी यांनी जे पश्चिम बंगालमध्ये जे अत्याचार झाले त्या अत्याचारांना पाठीमागे घातले आणि त्यांच्यावर घरात घुसून अत्याचार झाले, त्याबद्दल आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आणि ममता बॅनर्जीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
नमस्कार, मी सौ कीर्ती संतोष राऊत, जिल्हा अध्यक्ष, भाजपा महिला मोर्चा, यवतमाळ जिल्हा. आम्ही सगळ्या भाजपा महिला पदाधिकारी आज इथे कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन द्यायला आलो आहे की पश्चिम बंगाल येथे संदेशखळी या ठिकाणी होणाऱ्या महिलांवरती अत्याचार अतिशय निंदनीय व खेदजनक आहे आणि त्याच विषयी आम्ही इथे निवेदन द्यायला आलो आहे. ज्या राज्याची मुख्यमंत्री महिला मुख्यमंत्री असूनही जर त्या राज्यामध्ये तर त्या महिलांवरती अत्याचार होत असेल, ती अतिशय निंदनीय बाब आहे. आणि आम्ही सगळ्या महिलाच नाही तर सगळे भारतवासी याची आम्ही विरोध करतो आहे. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की भारतामध्ये स्त्रीला हा मानाचा पद दिलेला आहे, मानाचं तिला देवीचं रूप दिलं आहे. त्या भारतामध्ये जर स्त्रियांवर अशा प्रकारचा अत्याचार होत असेल तर आज आम्ही फक्त निवेदन देत आहोत, पण भविष्यामध्ये जर हे सत्र जर असं थांबलं नाही तर आम्ही सगळ्या महिला रस्त्यावर उतरून त्याच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करू असा इशारा आम्ही देत आहे. आणि आम्ही आमच्या सगळ्यांना विनंती करतो आहे की हे शेवटपर्यंत याचा पाठपुरावा आम्ही करणार आहे आणि हे प्रकरण थांबायला पाहिजे. जगाच्या कोपऱ्यात कुठेही असो, हे फक्त बंगालचंच नाही तर भारताच्या कोपऱ्यात, जगाच्या कोपऱ्यात कुठेही स्त्रियांवरती असा अत्याचार व्हायलाच नको. त्याचा आम्ही सर्व भाजप महिला मोर्चाच्या वतीनं आम्ही निंदा करतो, आम्ही निषेध करतो.
नमस्कार, मी शैला मिर्झापुरे. आज पश्चिम बंगालमध्ये जी एक महिला मुख्यमंत्री असून ती त्या राज्यात जो महिलांविषयी अत्याचार होत आहे आणि त्या महिलांना, ज्या पीडितांना जो त्रास होत आहे तो त्रास अतिशय निंदनीय आणि वेदनादायक असल्यामुळे आज आम्ही सर्व महिला पदाधिकारी इथे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे आणि अतिशय शांततेने आम्ही निवेदन देऊन त्यांना फक्त सूचना देत आहोत की जर तुम्ही इथे जर पश्चिम बंगालमधील संदेशखालीमधला जर अत्याचार थांबला नाही तर यानंतर अतिशय तीव्र आंदोलन करण्यात येईल, कारण महिला विरोधात आम्ही कुठलाही अत्याचार सहन करू शकत नाही. आणि एकीकडे देश महिलेला वीरांगना म्हणते आणि एकीकडे तिच्यावर अतिशय अत्याचार केला जातो आणि हा अत्याचार आम्ही पचवणार नाही. जर इथे त्या थांबल्या नाही, जर पश्चिम बंगालमधील जर अत्याचार थांबला नाही तर तीव्र निषेध व्यक्त केला जाईल आणि तेवढं तीव्र आंदोलन केलं जाईल.
आज भारतीय जनता पार्टी ओबीसी महिला मोर्चा असेल, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी असेल, या अनेक संघटना या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या विरोधात आम्ही निषेध जाहीर करण्यासाठी आणि त्यांच्या विरोधात आम्ही एक निवेदन द्यायला कलेक्टर साहेबांना भेटायला आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, आपण सर्व बघतो आहे की पश्चिम बंगालमध्ये ज्या महिलांवर होणारे अत्याचार दिवसेंदिवस वाढत आहे आणि तिथल्या पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ह्या एक महिला आहे. ह्या एक महिला असून असे अत्याचार होणं हे खूप निंदनीय बाब आहे. यासाठीच सर्व संघटना मिळून, भारतीय जनता पार्टी मिळून आम्ही हे एक निवेदन कलेक्टर साहेबांना देण्यासाठी इथे आलेलो आहोत. त्यासाठी ममता बॅनर्जीचा यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. निषेध असो, निषेध असो,
ममता बॅनर्जीचा निषेध असो, ममता बॅनर्जीचा निषेध असो, ममता बॅनर्जीचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.